हाय, हॅलो, नमस्कार. मराठवाडा स्पेशल असे थालीपीठ बनवणार आहे मी, पौष्टिक असे. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य: बारीक चिरलेला कांदा, लसूण, धने, जिरं, बारीक चिरलेली कोथिंबीर, मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण, धने, जिरं हे सर्व साहित्य टाकून बारीक करून घेते. 2 वाट्या ज्वारीचे पीठ, अर्धी वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेते. त्यामध्ये कांदा, मिक्सरमधून बारीक केलेला हा मसाला टाकून घेते. अर्धी वाटी तीळ छोटी साईजची टाकून घेते. हळदी पावडर, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते. आपण इतर पालेभाज्यासुद्धा आपण टाकू शकतो. अर्धी वाटी दही, हे मिश्रण एकजीव करून घेते. थोडंसं पाणी टाकून पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा अशा पद्धतीने. मग कॉटनचा कपडा घेऊन त्यावर थालीपीठाचा गोळा तयार करून थापून घ्यायचं पाण्याचा हात लावता अशा पद्धतीने. हे थालीपीठ जास्त जाडसुद्धा नाही थापायचे, पातळ असं थापून घ्यायचे. वरतून तीळ टाकून परत थोडंसं थापून घेते मी. थालीपीठाला होल पाडून घेते असे. नंतर गॅसवरती तव्यावर असं थालीपीठ टाकून घेते.
वरतून अशा पद्धतीने तेल सोडून घेते मी. दोन्ही साईडकडून असं खरपूस भाजून घ्यायचं. अशा पद्धतीने. हे असे थालीपीठ तयार आहेत. अशा पद्धतीने आपले मराठवाडा स्पेशल पौष्टिक थालीपीठ तयार आहेत.